सोनी.
हो कुमदार, अरे काय लय मोठं झालं काय रे? नाही म्हणजे वाटण कोण शाना जाणता माणूस जात असेल तर त्याला हाकमारी याची पजत बिजत काय आहे का नाही? का निशी गरज लागेल तेव्हा सूर्यदादा आणि नाही तेव्हा सूर्यदादाच्या. अरे काय झालंय तरी काय? हा, नाही तर आतापर्यंत तुमच्या जिबा गवकोंडीवरनं पाणी पिऊन आल्या असत्या, आता निचल कशा? का कोणाच्या होलट्याखाली आलं वाय? हा, अरे त्या प्रत्यक्ष नारद मुनीन तुमच्याकडनं शिकवणी घ्यावी, एवढं कलागती करण्यात पटाईत तुम्ही. हा, उगाच नाही कुठे दिसलं होतं लोक होलटा गाडीत. अरे भाऊ ना मी हाय म्हणून आजपर्यंत तरलो आहे.
आता भादरवणार श्यामा.
ए काल्या, अरे कुठलं मंत्र पुटपुटतोस आहे रे? का कुठलं बायंग बिंग गाठवून घेतलंस आहे ना त्यात हऱ्याला गुतवतोस आहे? हा बघ, त्या एकावड्याचा पोर आहे आणि करता सवरता आहे, त्याला हिरीच फितवू नको.
सूर्य असं नाही आहे काय?
मग हा कुठला नवीन बिझनेस? तोंड मिटा, निचाल बसा ना पैसे कमवा. अरे का तुला फायनान्सर बनवून ह्याने बिझनेस सुरू केलेला आहे? अबे याच्यावर राहू नको. अरे ह्याचा मेंदू त्याच्या कवटीपासून कधीच यागला झालेला आहे. तो स्वतः आधी बुडल ना तुला पण बुडवील. हा, अरे अगदी भिकच लावील. अरे ह्याचं बरं आहे रे, ह्याच्या तोंडाकडे बघून कोणतरी चार पैसे टाकील. तुझं तसं नाही आहे, चांगला गोरा गोरा ना गुडगुडीत दिसतोस आहे. काय रे मेलो, मगापासून मी एवढा बोलला पण तुमच्या तोंडात एक शब्द पण नाही. अरे सुत्ताक तरी कोणाचा पालतावा आहे? काय बोले मेला, तुमचं असं आहे ना, अदिना मदिना कायम गोंदपटामध्ये. हा, आम्हाला कामं पडलेली आहेत. हल मेली.
बघितलंस, असं आहेत मेले. एखाद्याला घेतली ना तर शाप उठवणीच आणतील.
अरे हा काय एकटाच नाही आहे, असं बरंच चिचोर आहेत. हा सूर्या स्वतःचं नालकं ठेवला नाही गुतवून बरोबर, आपली होरक्यानं खततोय.
माझं जाऊ दे रे, मला जल्ली अजतच आहे याची. पण तू काय एवढा रंजित झालास? सोनी काय बोललं काय?
अरे त्यानं भाषा नाही केला तरी चालेल, पण तो परक्यासारखं वागतोय.
अर्थ आता त्याचं डोचकं जरा गरम झालेलं आहे ना, म्हणून तर पिसा फापुडते. त्याचं डोचकं थंड झालं की येईल तर बरोबर. हम्म
नाही आलं तर?
नाही कसं येणार, येईल, तू वाट बघ.
अरे तू लय गोष्टी सांगशील राजाच्या घरच्या. हं? तुला काय माहिती आहे? अरे तुला टॉप तेवढं दिसतात, आतमध्ये काय शिकताय तर माहिती आहे काय?
नाही माहित आहे ना, मग जा त्या पोराकडं आणि सांग त्याला तुझं आहे त्याची वर्त.
चट, मी नाही असलं काय करणार, मला नाही पटत.
नाही पटत तर राहू दे, बघू कधीतरी.
अरे किती जणांचं बघणार आहेस? हं? स्वतःचं बघ आधी. नाही मला बातमी गावले प्रगतीला सहल आलंय तर मग काय बघणार आहेस? काय बघणार आहेस?
काय नाही बघणार, जातो आणि त्या कलमाचं कल्टार आहे तर पितो.
मग
मग काय, मग मरणार मी.
तू मेलास मरतोस आहेस. हं? अरे हा कल्टार चाली चाली पचवशील तू. हा गेली अठ्ठावीस वर्ष तच करतोस आहेस. लोखंडाचा चण खाणारा मनुष्य तू, मला सांगतोय गमजे. मेला.
मग सोयपणी मला मरू पण देत नाही तुम्ही.
अरे मर नंतर, आधी चायची वेळ झाली, चल गोड गोड चाय घेऊ चल.
हो चल चल,
चल चल खय माझीकडे नव्ह तुझीकडे.
मग आग जो घाल.
अरे ते खारीची पाकिट मी बघितले, मला माहिती आहे बरोबर. तू आणतोस ना, मी कशाला पैसे देऊ?
अगे बाय, गुरुजींच्या घराचा दार कोणी उघडला? हां, थोरल्या आला असणार झाडलोट करिया. गुरुजी तर आलं नसतील? नाही, गुरुजी आलं असतं तेव्हा ना अख्ख्या गावाला खबर लागली असती. आता काय मला भेटल्याशिवाय राहणार आहेत होय? गुरुजी, ओ गुरुजी, गुरुजी नाही वाटते इथं, भलतंच कोणतरी आहे.
एवढं खोटं वागणं बरोबर नाही गुरुजी. दोनदा हाक मारली ना तुम्हाला. मला माहिती होतं तुम्हीच आहात म्हणून. तुम्हाला काय वाटलं सोनी विसरलं तुम्हाला? व तुमच्या पायाचा पायरव लगेच लागतो मला. तुमच्या वस्तू ठेवायच्या सगळ्या पद्धती माहिती आहेत मला. तुमचा भांडी खलबलायचा आवाज तर कानात बसलेला आहे माझ्या. तुम्ही श्वास जरी घेतला ना तरी ह सोनी खात्रीन सांगल ह गुरुजीच आहेत म्हणून. मुद्दामून हाक दिली नाही ना? एवढं रागावले माझीवर
मला उशीर होतो शाळेला जायला, मुलं वाट बघत असतील. येतो.
गुरुजी.
सोने, पाण्यावर चाललंस वाटतंय. आणि ही दोन दोन भांडी घेतलीस ती वलवील कोण? अगो अकरा वाजून गेले, नदीवर कोण आहे आता?
गुरुजी तुमच्याकडेच जात होता. खीर केली आहे तुमच्यासाठीनं.
हो, गोड खाल्लं की पोट खराब होतं, गुडगुडतं लगेच. बंदच केलं गोड खायचं आठवडाभर. आणि आता शिक्षक पालक मंडळाची एक मीटिंग आहे, त्याची तयारी करायची आहे, लवकर जायला लागेल मला. जातो.
गुरुजीनो, तुम्ही रागावलं होय ना माझीवर? मला माहिती आहे मी लय वाईट वाईट बोलला ना तुम्हाला, मला माफ करावं, पण बोला ना माझ्या संगाती.
हां हो सुरेश दादा बोला. हो तुमच्याकडेच येतोय. हो त्या मीटिंग संदर्भात बोलायला. नाही पोहोचतोच आहे दोन मिनिटात, निघालोच आहे. हो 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 हां चला जातो.
घे झाला मसिसरा आसरानो बायानो सत्याचा मालक तो आजपर्यंत आम्हाला पाणी पाहतो साहेब. पुरी पांढरा पुरी संता मालकीन उभी कर शिब्या जापाला जाप मिलो बायगे मावले माझी अशी देवा. अजं काय शेंड्याचं मुंदाचं ज काय असेल गप्र जरा, काय शेंड्याचं मुंदाचं ज काय असेल ज्यानं कोणी केला नसेल आजपर्यंत, ज्यानं कोणी केला नसेल त्याच्या उरावर चेपून ठेव ना.
क्या ए
मग गाप जरा. आजपर्यंत तसं सांभाळलंस तसं सुखाचं संभाल कर गे माझे मावले अशी देवा.
अरे बियाला टाक टाक शाप डोलं फोडून टाक माझं.
अरे तुझं तोंड बघूनच समजलं होतं मला काहीतरी संकट आलेलं आहे म्हणून ही माती काढली अंगावरनं. म्हणजे कसं कुठलं का असं ना शेंड्याचं मुदाचं तर ह्याच माती चेपून ठेवील.
अरे पुढलं काय तर बघवत पण नाही आणि ऐकवत पण नाही क्या.
काय झालं, रडतोस का?
मी कुठं रडतोय?
नाही, माझ्या नरड्यातनं काय हिमेश रेशमिया काय काढतोय? हा
अरे त्या पोराचा अकलाच नाही बघवत रे मला. तर गुरुजींकडे दोनदा जाऊन आलं, पण त्याला आता ठाणाना आलेलं आहेत. सोनीला बघून चाल धरला ना त्यानं, हा थांबला पण नाही. तर पोर नुसतं हमसामशी रड ना.
भाऊ माझ्या, अरे काय ऐकतोय काय मी? हा म्हणजे गुरुजी परत आला गावात?
हम्म तवा आंबे आलाय परत आता. कुठंसा गेला होता ट्रेनिंगला का पेनिंगला, तर आलाय परत.
पण सूर्या म्हणे ता राहणार नाही इथं, येण जाण करणार आहे.
अरे तू सोड वार्ता सूर्या. अरे ता झोलवण्या खावतो तुला. मास्तर परत आला गावात म्हणजे त्या गुरपाटला सोनीत. अरे आता तो गावचा जावई होणार. हा, आणि तू राहा माघाराची मटणा खात राहा मेला.
तू ढोल घे गल्यात, निजा मिराव जा सगळीकडं मिळालास. अरे परवा त्या पोराला मास्तरवरनं हवा नको तर बोललो मी, तर त्याचं मन रंजित झालंय. न ह बघून माझं मन मला खातंय. त्या गुरुजीन पण बोलणं टाकलं ना त्याच्याशी. आणि हा चपकाट सगळं आता माझीवर आहे, पुढलं काय तर नजरच पण येत नाही, म्हणून ना तुझीकडे आलो.
हा बरं केलंस, ही बरी तुला बुद्धी झाली आधी माझ्याकडे यायची.
अरे बॉ, ही बारा फटवाना बंद कर आधी, आणि ह्यातनं बाहेर काढ मला.
बाहेर काढ. अरे मी तुला सांगतो, तुझं प्रेम आहे त्या पोरावर तर तुला पटत नाही. हं? तुझं मन तुला का खात? सोनी रडताय म्हणून नव खात. अरे तर त्या मास्तरच्या वाटल्या भोवत्या मारताय ना, म्हणून ही तुझी खाली वली झालेली आहे.
अरे तर काय पण होऊ दे, पण सोनीला काय झालं तर मला नाही सहन होणार.
हं. आता समजलं ना तुला आत कसं गादावत होतं? मला हसत होतास. अरे वेल प्रत्येकाची येते. हा, तर पोर आहे ना, तर मनात भरलंय तुझ्या, म्हणून तुला त्रास होतो म्हणूनच. परवा मला सांगीस ना जाण पिक्चर बघ, आता तू बघ मैंने प्यार किया बघ जा घरी जाऊन. पण आता हा मास्तर आहे ना, तर ह्याच्यात मिठाचा खडा टाकणार आहे. सोनी जर तुझं व्हावं असं तुला वाटत असेल तर आधी त्या मास्तरची चांगली इटली पिटली करायला हवे, तरच आपल्याला पुढे चाल धरता येईल. नाही तर मग काय, नाही तर हा सांबार होणार शाप सगळं. हा मग काय.
इथे तू काय पण कर, पण ह्यातनं बाहेर काढ मला.
हम्म आणणार. अरे मीच तुला यातनं बाहेर काढणार आहे, दुसरा कोण आहे? माझी कला आहे ना माझी सांगाती फक्त मी.
तुझी कला ना, मग राहून दे, राहून दे मग सगळं.
हम्म अरे हा असंच तुम्ही माझ्या कलेला बदनाम केलं वाय असं बोलता माझ्या कलेविषयी. तुम्हाला काय वाटलं माझी कला काय नुसतं वशिवंड काढायचं ना झुलवून द्यायचं एवढीच आहे? अरे केवढी तपश्चर्या आहे त्याच्या पाठीमागं, ज्ञान आहे तर केवढं. मग अशी आता ही कामाला येते तुझ्यासाठीनं. बघ, म्हणून मी तुला सांगतो, हा भांडणाचा विषय नाही आहे, हा आपल्याला प्रेमान सगळं सोडवायला लागेल. तर सोडवू आपण बरोबर.
अरे पण झालं प्रेम हाय का नाही काय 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 समजतच नाही. कालजात नुसतं कालावतंय.
बरोबर आहे, तर तसंच होणार आता. हा म्हणून सांगतो काय तुला, आता आपण असंच शिद खादनात जाऊया. हम्म
तू नुसतं खादनात जा, हं खादनात जाव, जालियेत जाव, कावनात जाव, नुसतं आपलं तर तुला दिसतं. तू जा इथनं तोंड घेन, नको काय नको.
अरे तसं नव, ऐक आधी, खादनात जाऊया, दोन चार कुर्ल्या पकडूया, घरी जाऊन सांबार करू. म्हणजे कसं दोन घास पोटात गेलं ना आपल्या की कसं सुचतं काहीतरी. असं उपाशी पोटी सुचत नाही काय. मी तुला सगळं समजावता बरोबर. चल तू चल, उठ खादनात जाऊन चल, तुला माझंच ऐकावं लागणार आहे आता.
तू मेलास.
आणि डोळ्यासामनी बघ, हा काटकू बिटकू जायला तर प्रेमात आणला झालेला आहे.
बस.